तर नमस्कार मंडळी, ह्यो व्हिडिओ आहे आम्ही गेलतो kavalesad त्याचा. आणि kavalesad जाताना काय लई जोरात पाऊस होता, त्यामुळं काय vlog करायची इच्छा नव्हती, म्हणून काय व्हिडिओ जास्त करायला नाहीत. त्यामुळे हे असे रील्सच्यासारखं उभं व्हिडिओ केलं. तर आता आम्ही चाललो kavalesad आणि इथं आल्यावर पाऊस बी जोरात होता, मग जरा थांबून व्हिडिओ केलेत आम्ही. आणि हे बघा पाणी कसं उलटं यायला, वाऱ्यानं सगळं वरती यायला लागले, धबधब्याचं खाली जाईना आले. ह्यो बघा आर्यन, ह्याला गावली छत्री. छत्री गावल्यावर ह्यानं काय सोडाय नाही ती छत्री. छत्रीचं डायरेक्ट पॅराशूट करून टाकलं. पावसाचं पाणी येते म्हटलं, छत्री याला काय होते म्हटला. आर्यनचं बघून पत्या बी आमचा काय सुट्टी दिना, चप्पल काढल्यानं भावानं लगेच चप्पल फेकल्यान आणि त्याचं बुमरँग करून टाकल्यान मोगलीसारखं. kavalesad फेकाफेकीचं सगळं धंदा आटपला आणि धंदा आटपून सगळं ते आम्ही आता महादेवगडला जायचं म्हणाला. मग महादेवगडला निघाला आणि महादेवगडचा रस्ता बघा ह्यो सगळा धुक्यानं भरलेला. आणि हे जरा काहीतरी वेगळ्या अँगलनं घ्यायचं म्हटलं शूट, म्हणून हे जरा खालच्या अँगलनं घेऊया म्हटलं. आणि हे बघा रस्ता कसा कच्चा आहे सगळा, खडखड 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 सगळं व्हालतं, सगळे मणके आणि मणका हलवून. ही दोघं बघा कशी पावसात भिजलेल्या कावळ्यासारखी दिसायला लागल्यात, पाक भिजलेली ती पावसातनं. आणि खडतर प्रवासानंतर आम्ही महादेवगडावर पोचलो. आणि हे बघा महादेवगड. महादेवगड म्हणजे काय असं गड नाही, इथं असं व्ह्यू पॉईंट आहे. ते व्ह्यू पॉईंट बघायला मज्जा खरं तर धुकं नसल्यावर असते, कारण आता धुकं होतं त्याला आम्ही काय करू शकत नव्हतो. तर इथं आता धुक्यातनंच बघायला लागला आम्हाला. आणि हे वारं बघा कसं सुटलेलं, वारं तर बक्कळ सुटलेलं. नंतर पत्त्यानं आणलेलं चिप्स खालाव आणि गप बसलाव. ह्यो भाऊ बघा मला म्हणला टायरी नवीन दिसाल्यात, जरा ह्या टायरी जुन्या करूया. तिथनं आला amboli च्या धबधब्याला आणि इथं गर्दी ढीग. भिजल्यावर सगळं आता चहा प्या थांबला आणि चहा प्या थांबल्यावर ह्यासनी माकडं दिसलीत. माकडं दिसल्यावर ही काय गबजनात बिस्किट पुडा घेतला आणि बिस्किटं खायला घालायला लागली त्यासनी. त्यातलं एक तर डॉनच होतं, ते सगळी बिस्किटं आपण घेऊन गेलं आणि ह्या बाकीच्यासनी काय द्यायचं नाही. पाक बुक्का पाडल्या त्यानं बिस्किटांचा. पत्त्या मग सगळ्यांनी सेपरेट सेपरेट टाकायला लागला बिस्किटं, तेव्हा कुठं बाकीच्यासनी मिळालीत. आत्ता जरा सिनेमॅटिक बिनेमॅटिक.